आता एक धक्कादायक बातमी समोर येते. क्रिकेट खेळताना 27 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. छातीत कळ येऊन तरुणाचा अचानक मृत्यू झाला. वसईच्या ग्रामीण भागातील कोपर गावातली ही घटना आहे. सागर वझे असं या मृत तरुणाचं नाव आहे. त्यामुळे धक्कादायक बातमी सध्या वसईमधून समोर येते. क्रिकेट खेळताना या 27 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. छातीत कळ येऊन या तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे क्रिकेट खेळताना या 27 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. क्रिकेट खेळत असताना या तरुणाला अचानक छातीत कळ येऊ लागली आणि त्याचा या दरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. या संदर्भात अधिक माहिती देते आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे. जयराज, 27 वर्षीय तरुणाचा क्रिकेट खेळताना मृत्यू झालाय, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, एकूणच क्रिकेट खेळ जगात ही अत्यंत शोकाकुळ बातमी आहे. विरार पूर्वेच्या खानिवडे गावातील कोपर गाव जवळील असणारा तरुण 27 वर्षीय तरुण सागर वझे याचं क्रिकेट खेळताना अचानक हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. एकूणच हा सागर वझे त्याची बॅटिंग सुरू असताना पहिला षटकार मारल्यानंतर दुसऱ्या षटकाराच्या वेळी जेव्हा जल्लोष सुरू होता आणि त्यानंतर अचानक सागर जो आहे जमिनीवरती कोसळला आणि त्याचे जे मित्र परिवार वर्ग होते ते अचानक सागरकडे गेले असताना सागर जमिनीवर कोसळले असल्याची बातमी त्यांना मिळाली. आणि एकूणच पाहायला गेलं तर सागरला जवळच्या एका स्थानिक रुग्णालयामध्ये दाखल केले असताना उपचारादरम्यानच त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं आहे. एकूणच या पूर्ण घटनेने विरार आणि कोपर गाव या परिसरामध्ये अत्यंत शोकाकुल परिस्थिती असल्याची पाहायला मिळत आहे.
नक्कीच, ज्याप्रमाणे आपण उल्लेख केला की तो बॅटिंग करत असताना अचानक त्याच्या छातीत कळ आली आणि त्याने मृत्यू झालाय. मात्र शवविच्छेदन करण्यात आलंय का आणि शवविच्छेदनानंतर अहवालात काही प्राप्त झालाय का?
नक्कीच, एकूणच पूर्ण घटना ते आपण पाहिली असेल तर त्याला अचानक छातीमध्ये कळ आली आणि शवविच्छेदनानंतर डॉक्टरांनी सुद्धा त्याला असं त्याच्या नातेवाईकांना म्हटलं तर त्याला हृदयविकाराचा झटका आल्याने त्याचा मृत्यू झाले.
नक्कीच जयराज, त्यामुळे क्रिकेट खेळताना या 27 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.